जादा व्याजाच्या टोरेससारख्या नव्याण्णव टक्के योजना फसव्या आहेत. गुंतवणुकीच्या योजनांच्या आमिषाला बळी पडू नका, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आवाहन केलेलं आहे. बँकेच्या व्याजदरापेक्षा दोन ते चार टक्के व्याज जास्त देणं शक्य असतं, मात्र त्यापेक्षा जास्त व्याज कुणीही देऊ शकत नाही. त्यामुळे अशा व्याज जास्त देणाऱ्या टोरेससारख्या नव्याण्णव टक्के योजनांमध्ये घोटाळा असतो. त्यामुळे नागरिकांनी अशा गुंतवणुकीच्या योजनांच्या आमिषाला बळी पडू नये असं आवाहन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. शशिकांत शिंदे यांनी याबाबतचा तारांकित प्रश्न उपस्थित केलेला होता. यावरती गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी गुंतवणूक आणि सोबतच आर्थिक व्यवहार करणाऱ्या संस्थांवरती देखरेखी आहेत आणि इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटची स्थापना करण्यात येत असल्याचं तसं सांगितलंय. आणि त्यानंतर या प्रश्नाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील उत्तर दिलंय.
या सभागृहाच्या माध्यमातून जनतेला आमची अपील आहे. आम्ही सातत्याने त्या संदर्भात ॲडव्हर्टिजमेंट्सही देतोय की हाय रेट ऑफ इंटरेस्ट हा नाईन्टी नाईन पर्सेंट केसेसमध्ये स्कॅम आहे. त्याच्यामुळे जर हाय रेट ऑफ इंटरेस्ट कोणी त्या ठिकाणी प्रॉमिस करत असेल तर पहिल्यांदा चेक केलं पाहिजे त्याचे फंडामेंटल्स काय आहेत. कारण कोणी आपल्या खिशातले पैसे टाकत नाही, पैसे झाडाला लागत नाही. बँकेपेक्षा एक टक्का, दोन टक्के, तीन टक्क्यापर्यंत जास्त कोणी देऊ शकतं. त्याच्यावरती जर कोणी देत असेल तर हे लक्षात घेतलं पाहिजे की कधीतरी हे स्कॅममध्ये परिवर्तित होणार आहे. त्यामुळे लोकांनीही जास्त व्याज मिळत आहे या सबबीखाली अशा प्रकारच्या गुंतवणुका करू नयेत, अशा प्रकारची आमची जनतेला विनंती आहे.